जय जिजाऊ. मी डॉक्टर रेखा चव्हाण, प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस तथा जिल्हाध्यक्ष, नांदेड जिल्हा. आत्ता थोड्या वेळापूर्वी मी भाजप महिला मोर्चाच्या पूनमताई पवार यांचा एक व्हिडिओ पाहिला की ताईंनी माननीय नांदेड लोकसभेचे उमेदवार माननीय वसंतदादा चव्हाणांच्या बाबतीत एक त्यांनी दोन प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. पहिला प्रश्न आहे की तुम्ही 14 ते 19 मध्ये आमदार असताना की मराठा आरक्षणाविषयी संसदेत कधी काही बोललात का? दुसरा प्रश्न त्यांचा असा आहे की महाराष्ट्रामध्ये जे 52 मोर्चे निघाले मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये, त्या ठिकाणी तुमचा सहभाग कुठं होता का? ताई, मी तुम्हाला या ठिकाणी पहिल्यांदा एक क्लिअर करू इच्छिते. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मुंबई पकडता एकूण 58 मूकमोर्चे निघाले आणि नांदेडचा मूकमोर्चा ज्याच्यामध्ये मी स्वतः त्या ठिकाणी हजर होते, त्या ठिकाणी वसंतदादा असू दे की नांदेड जिल्ह्याचे बरेच आमदार त्या ठिकाणी त्या मूकमोर्चाला हजर होते. दुसरं गोष्ट, 9 ऑगस्टला मुंबईला जो मूकमोर्चा निघाला त्या ठिकाणी सुद्धा वसंतदादा चव्हाण त्या मोर्चामध्ये हजर होते. दुसरा प्रश्न आपला असा आहे की तिथे कुठे तुम्ही विधानभवनामध्ये किंवा कशावर मराठा आरक्षणाविषयी बोललात का? ताई, तुम्हाला याच्यासाठी मी एक पुरावा माझ्या याच्यामध्ये सादर करते की त्यांनी जे धरणं आंदोलन दिली होती आमदार आणि विरोधी पक्षाच्या की मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून, त्या धरणे आंदोलनामध्ये सुद्धा माननीय वसंतदादा चव्हाण यांचा सहभाग होता. आता मी तुम्हाला प्रश्न विचारते ताई, जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी सगळीकडे साखळी उपोषणं सुरू केली होती तेव्हा आपल्याच एरियातल्या नायगाव मतदारसंघातील गजानन कदम आणि सतीश कदम हिप्परगेकर हे दोन युवकांनी आमरण उपोषण अवलंबलं होतं आणि त्या 5-6 दिवसानंतर त्यांची तब्येत बिघडली. त्याच्यानंतर त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं आणि त्यांना आम्हाला समजावून वगैरे सांगून त्यांना त्यांचं उपोषण सोडवावं लागलं. ताई, तुम्ही यावेळेस कुठे होतात? तुमच्या मतदारसंघातील आता तुम्ही आमदार आहात, तिथे तुमचे आपले मिस्टर त्या ठिकाणी आमदार आहेत. कमीत कमी त्या मुलांची चौकशी करण्याची तसदी तरी आपण घेतलात का? म्हणजे आपल्याला, आणि आता परवा मी ऐकलं की ह्या रणधुमाळीमध्ये आपण जेव्हा उमरीला गेला होतात, काही मराठा युवकांनी आपल्याला जा विचारला आरक्षणाच्या संदर्भामध्ये, कारण आपण सत्तेवर आहात, सत्तेवरच्या पक्षाला जाब विचारला जातो. आपल्याला जाब विचारल्यानंतर आपण सरळ त्या मुलांवर गुन्हे दाखल केलात आणि इकडे त्यांना प्रश्न विचारताय मराठा समाजासाठी तुम्ही काय केलं. अहो, तुम्ही काही केलं तर नाहीच, पण तुम्ही आमच्या युवकांवर गुन्हे दाखल केलात. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या बाबतीत एक तर धड किती मोर्चे झाले हे सुद्धा तुम्हाला माहित नाही. आपल्या एरियातली युवक अमर उपोषण करतात, त्यांनाही भेटण्याची आपण तसदी घेतलेली नाही आणि तुम्ही कोणत्या हक्काने या ठिकाणी त्यांना विचारताय? आणि तेही खोटं, धानाट खोटं.
सगळे पुरावे असताना मला काय वाटतं, जेव्हा आपण काही बोलतो ना, आपण एक जबाबदार पदाधिकारी आहात. जेव्हा एखाद्या जबाबदार पदाधिकाऱ्यांनी बोलायचं असतं तेव्हा सगळी माहिती घेऊन, शहानिशा घेऊन आपण बोलायला पाहिजे असतं. हे सुद्धा आपल्याला लक्षात येत नाही. याची मला म्हणजे असं वाटतं की काय बोलावं आपल्या बाबतीत. बस एवढं बोलते, माझं क्लिअरिफिकेशन या ठिकाणी झालेलं आहे. धन्यवाद.